काय करायचं आजीची
आता खाणार नाही ते
घाल घाल तोंडात.
पाक आजीची तब्येत झाली आहे खरं.
ते काय ते झालं जाय फळाय
कुसक कुसकरीत नेतो म्हणजे गटाटा जातो.
हम्म हम्म घाल तोंडात.
हा.
खावा खावा, तेवढं जाईल तेवढं जरा मऊ होते त्या का आंबोळ्या अशा.
हा.
त्या कायलीत जरा मऊसर होते त्या कायलीत नाही कायलीत माहिती आहे का?
हे भांडा यावं ह्याचं डोश्याचं.
ते ह्याच डोश्याचं त्यात आपलं दोन केलं तर आपलं काहीतरी करायचं.
हं. काय जाईल तेवढंच घालायचं, काय करायचं आता मग.
अशी कापरपोळी भाजायची त्याच्यापेक्षा ते बरं.
होय, त्यांना काय खाऊस वाटतं विचारत जावा जरा.
तेवढं आपलं दोन कुस्करलं वानवा वाटतोय. हे आता ह्या आल्यावर
आजी काय खाऊस वाटतंय?
चालते का की मग चारते तिकडे जाते जरा तेवढं महत्वाचं
तरवणीच नुसतं होतं
हं.
काय खाते
ते. हे इगत करून तिने चारती मग आता आणि काय चालेल दगड.
हो आणि काय करू मी वाट मारते दुसरे काय करते दगड
हा.
काय खाऊस वाटतंय?
का म्हातारं माणूस होते काय करू
माझा नाही. तो कामाला झोपलाय गाडीला. आज बांबरात गेला. त्याला रात्री म्हणलो म्हणलो म्हातारी ग गेला तसा का, मला आता चार दिवस झालं बरं नाही आणि नाही गेलेलो.
हं.
म्हटलं सकाळी कुठे गेला तसा मग, आत्ता कुठे गेला तसा मग? आता सकाळी उठला इकडे तिकडे मिरावला. एकोणीस दिवस लाईट नव्हती. कल आली कशी तरी आली की आता.
आली का लाईट? कोणी आणलं ला वायरमन आणला?
तो वायरमॅन आला होता कल. तो डांबाव चढला आणि मीटर हे केलं तरी बी काय नाही, तरी बी काय नाही.
हां हां हां. पाणी पाजा, पाणी पाजा जरा, उठतंय का बघा पाणी. हं.
आणि मग हे केलं, तिथं मध्ये तुटलेली वायर खोलली आणि मग वायर झालं चांगलं.
होय,
ती फिजूच गेली होती एक मग तिच्यात होती, आमच्यात नव्हती, इजा मरायच्यात नव्हती गिरणीची आणि आनंदाच्यात नव्हती, बाज्याच्यात नव्हती.
तिच्यात होती पलीकडं का बघा. हां हा.
मग एक फीज नव्हती नाही.
हं.
मग ती सकाळी आली या. मग आणि ती वर सकाळी त्यानं नंबर दिला होता तो त्यांनी फोन लावला. ते मी रागाने म्हणलो वजन जरा बाळगीत जावा.
हं.
त्यानं नंबर दिला, त्याचं पैसे द्यायचं आहे तर म्हणलो बाळा माझ्या फोनात
चहात कालवलंय सगळं ते
नाही वरणात.
नाही.
वरण.
वरण केलं चालू काय.
हां, वरण वरण काय करायचं, गिचकू भात करायचं एकदम गिचकू असा. कोकणात करते का नाही ते खिमाट खिमाट बघा, आणि त्यात ते वरण घालायचं.
ते पण करते की ते पिठी बरडी.
एकदा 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 करते, याक याक आपलं बदलू बदलून
हो एक.
किती वेळा खात्यात मग दिवसातनं?
घेते. किती आता त्या सांगच
आता ते संध्याकाळी.
काय ग करायचं.
मग आता सकाळी बिस्किट गोळीला चाललंय या.
हं. हं.
आता ह्यो भात. आता काय बारा वाजून गेले आता या.
म्हणजे संध्याकाळ तीनदा खायला काय नाही का आणि गिराय नाही तू काय खाते आता कुठे
काय आजारी माणूस खाणार आहे तर.
खाणार आहे एक एकीच काय.
होय.
आमची आई मागणं मागणं दोन दोन भाकरी तिला तरी चावून टाकायची
म्हातारं
होय.
खाऊन. मग दोन
म्हातारा
बाई.
भाकरी मसून असायची, म्हणायची दोन भाकरी खाली आता.
गिराय नाही पावसात नाही.
तर म्हणलं बाई खाऊन द्या तिकडे, बस तिकडं, ते मरणाचं खायत असलं तर खाऊन दे मी म्हणायची.
हा. हं.
खरं तिचं पण आणि असा बिस्किट कुठं नेला का नाही आणि ही कुठं तरी त्या खुळ्यापणात गेलं असेल परक्यात, म्हणजे तिथे मी ठेवून चिनी गेलो हिला सोडाय का नाही, मग अगं येणार ते बिस्किट कुठं घेणार, ते दातानं पडणार ते चावून चक नाही घाल तोंडात.
हं. आजी झोप आली काय? आजी.
अगं खाता खाता डोळं जागती असती.
तुकाराम शाळेत गेला का?
ते तिकडं साताऱ्याला.
गेला का? सुट्टी आज र- शनिवार आहे ना.
हम्म.
ते शाळा बुडवून काय करते
तो गेला नाही हे आलं तर.
होय.
मग आता हे सातारीच चालतं.
हो.
पोरांची
काय आता तीन वर्ष झाल्याशिवाय तिची बदली तर इकडे होता येत नाही.
हिनं तोंडातलं गिळलेलं नाही वाटत.
नाही.
खावा खावा हळूहळू, तोंडात साठवू नका असा.
तुझं चांगलं ध्यान आहे. मी म्हणतोय अगं रिकाम तोंड हायचं, गिळ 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 तोंडातलं.
जबरदस्ती चारू नका, थोडं थोडं चारा, पण जबरदस्ती चारू नका.
होय.
अगं तिनं लय गाठलंय नाही
नाही खाते ती तेवढं.
उलटी बिलटी
हा ते
हम्म.
खाते खाते आता खाते म्हणतो खाते.
तिला माहित आहे म्हणून गाठलंय तिनं.
लुटकं पडलं लुटकं पडलं म्हणजे काय काय वाटतं कसं काय
पाणी घे, पाणी घे. उठकं काय आहे.
कुठे वाण वाण तिच्या पाठीमागं तुला आहे बा कसं काय उठून आता.